न्यायासाठी आपण या ठिकाणी सकाळपासून धरणे आंदोलन केला होता आणि असा आता हा जो आंदोलन तो मिटते असं कळतंय, पण काय नक्की त्याच्यामध्ये प्रकार होता तो आंदोलनकर्त्यांनी जरा सांगायचं.
माझगाव गावातील ग्रामस्थ ढवळकर यांचा अपघाती मृत्यू झाला होता. मृत्यूस एक्झोमोबिल कंपनी ही जबाबदार होती. सर्व ग्रामस्थांनी आम्ही कंपनीला सकाळपासून विनंती करत होती, त्या कामगाराला काहीतरी न्याय द्यावा. त्या न्याय देण्यासाठी सर्व तालुक्यातील सर्व जबाबदार व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होते. सकाळी 11 वाजेपासून आम्ही शांततेने कंपनी गेटवर बसलो होतो. कंपनीकडे आम्ही दोन मागण्या केल्या होत्या. एक, त्या मयत व्यक्तीच्या मुलाला नोकरी आणि काही नुकसान भरपाई. ती नुकसान भरपाई आणि रोजगार ह्या दोन्ही जबाबदारी कंपनी स्वीकारलेल्या आहेत. कंपनीचे व्यवस्थापनाबरोबर पुढच्या आपली चर्चा आहे, त्या चर्चेमध्ये रोजगाराचा प्रश्न मार्गी लावण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि जी रक्कम आहे, RR company त्यांनी ती काय रक्कम देण्याचे मान्य केलेलं आहे. RR कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत ते तुम्हाला सांगतील किती रक्कम आहे आणि ती रक्कम आम्हाला मान्य आहे. सर्व
थांब, थांब, मी सांगतो. दादा, आपण या ठिकाणी आंदोलन सकाळपासून होतं, आपण मिटवण्यासाठी जो काही पुढाकार घेतला आहे, काय नक्की कारखान्याने आपल्याजवळ निरोप दिला आहे या आंदोलन करताना सांगण्यासाठी?
आंदोलनकर्त्याची सकाळपासून 25 लाखाची मागणी होती. सकाळपासून इथे उन्हातान्हात सगळी बसली होती. पण त्याच्यामध्ये मी एक ग्रामस्थ म्हणून, कंपनीचा माणूस नाही आहे, मी ग्रामस्थ म्हणून एक पुढाकार घेतला आणि एक 10 लाखामध्ये तोडपाणी झालेली आहे.
ते रक्कम उद्या देण्यात येणार.
हां, ते रक्कम उद्या देण्यात येणार आहे.
आणि जो काही नोकरीचा प्रश्न होता त्याच्या बाबतीत कशा पद्धतीनं पुढचं पाऊल असेल?
आम्ही चर्चा करणार.
चर्चा करणार आहोत आणि त्याबद्दल.
साधारण 5-6 दिवसापूर्वी डवालकर यांचं ॲक्सिडेंट झाला आणि त्या दिवसापासून माझगाव आंबिवलीचे कार्यकर्ते येऊन कंपनीबरोबर वेळोवेळी संपर्क साधत होते. परंतु आज असा दिवस उघडला की काही विषयाला विषय होत गेले की आमच्या कोडा सुटत नाही म्हणून कोणतरी एका एका कार्यकर्त्याबरोबर सर्व संपर्क साधत होते. आणि अशा वेळी संतोष बेलमारे आणि काय त्या ठिकाणी बसायला आले होते आणि त्यांनी चौकशी केली की बाबा, तिथे कंपनीचा जो ॲक्सिडेंट झाला त्या संदर्भात काही भरपाई मिळाली का? तर काही काही सांगितलं, आम्ही प्रयत्न करतो, काही मिळाली नाही. आणि हे त्यांनी विचार मांडून आपण कंपनीच्या गेटवर जाऊ आणि आपलं एक धरणे आंदोलन तिथं बसून आपला न्याय मागण्याचा प्रयत्न करू. या परिसरातले सर्व पक्षभेद बाजूला ठेवून प्रत्येक पक्षातले, विविध पक्षातले कार्यकर्ते इथं आलेले आहेत. खरंच त्यांचा आभार मानेन, कारण ह्या परिसरामध्ये आता ही सुरुवात झालेली आहे. पत्रकार साहेब, अजून एक दखल जाऊ द्या की ह्या रोडला ज्या गाड्या चालतात आज, ह्या ज्या घटना ह्या गाड्यांच्या मुळे वारंवार घडणार आहे.
आणि या ज्या आजच्या कार्यक्रमाला जे उपस्थित राहिले, असा प्रसंग वेळोवेळी येणार आहे. खरंच माझी विनंती राहील, पक्षपात बाजूला ठेवून एखादा कामगारावर जर अन्याय झाला तर सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घ्यावा. तिथं पक्षपात बाजूला ठेवायत. आज फक्त पक्षाचे कार्यकर्ते आलेत, संतोष बैलमारे आले. मी सुरेश पाटलांना फोन केला की पाटील साहेब, तुम्ही ते हॉस्पिटलला होते की तुम्ही या, कारण जर तुम्ही मोठे कार्यकर्ते आले ना, ते लहान मुलांना भीती वाटते पोलिसांची. कारण आम्ही जरी बोललो तरी एखादा पोराने जो आता अनुचित प्रकार हातात घेतला असा तर आपल्याला एवढा वेळ बसता आला नसता. बैलमारे साहेब, मी या सर्व परिसरातले नावं घ्यायची आवश्यकता नाही. ज्या ज्या पक्षाच्या कार्यकर्ते आहेत त्यांनी पुन्हा अशा जी आम्हाला वेळोवेळी मदत करावी. आणि माझगाव ग्रामपंचायतीच्या वतीने माजी सरपंच म्हणून मी आपल्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि हा निर्णय खरोखर आमच्या मनासारखा झालेला आहे, कारण चार गोष्टी मागताना चारी कधी मिळत नाही, या साऱ्यांना अनुभव आहे. परंतु आपण कुठेतरी पोहोचलो. जे 2 लाख 1 लाख बोलते, आज त्यांनी 10 लाखाचे अमाऊंट आपल्या त्या जो मयत झाले त्याच्या मिसेसच्या नावाने देण्याचं ठरलेलं आहे. मी या कंपनीचा देखील आभार मानेल आणि हा
पत्रकार, पोलीस,
पत्रकार, सर्व पत्रकार साहेब आणि जे आमचे डिपार्टमेंटचे आणि डिपार्टमेंटच्या लोकांना सहकार्य कर म्हणजे विनंती करतो आम्ही की आम्हाला असं सहकार्य करावं, कारण कोणी अनुचित प्रकार होऊन देणार नाही. हे आंदोलन करावं लागलं. काही परिसरातील पहिल्याच कंपनी आले, हे सहजासहजी आम्हाला उभे करणारच नाही आहेत. पाटील साहेब, तुम्हाला जे श्रेय घ्यावं लागणार आहे की इथं या कंपनीमध्ये लागणारे कामगार ज्या गावातले शेतकरी असतील ते पहिले परमनंट लागू द्या, ही साऱ्यांची आमची विनंती आहे. आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला इथं उपोषणा बोलवा, कुठल्या पद्धती बोलवा, आम्ही यायला तयार आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.